हाय, हॅलो, नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आज आहे नववी माळ. तर नववी माळेला आहे ना दुर्वांची माळ होती ना, तर मग येथे आता मी दुर्वा बाहेरून घेऊन आलेले आहे आणि स्वच्छ धुवून आता दुर्वांची माळ बनवायची आहे मला. तर येथे तुम्ही बघू शकता, तर दुर्वांच्या माळेला काही सुई लावता येत नाही, तर मग येथे गाठणी देऊनच आता दुर्वांची माळ बनवायची. तर पाच पाच अशा दुर्वा घेऊन आता येथे मी दुर्वांची माळ बनवत आहे. आणि शंभू पण येथे खेळत आहे, तर त्याची चालली आहे मस्ती. स्वरा पण स्कूलला गेलेली आहे ना, तर मग आता येथे तो मी जिथं काम करेल तिथंच तो खेळत असतो, त्यामुळे मग आता येथे खेळू राहिला तो. सकाळची माझी पूजा झालेली होती, पण मग आता येथे घटाला आहे ना तेल वात करायची होती ना मला, त्यामुळे मग आता येथे दुर्वा पण नव्हत्या मला, तर मग स्वरा गेल्यानंतरच बाहेरून दुर्वा पण घेऊन आले आणि आता येथे दुर्वांची माळ बनवत आहे. तर छान अशी दुर्वांची पण माळ झालेली होती. तर येथे तुम्ही बघू शकता, छान अशी दुर्वांची माळ पण बनवून घेतलेली आहे. आणि मग शंभू पण येथे खेळत आहे, तर तुम्ही पण बघू शकता. घटाला पण पाणी घालायचं आहे आणि आता तेलवात पण करायचे आहे ना, तर मग आता येथे दुर्वांची माळ केलेली आहे. तर येथे मी दुर्वांची माळ आता नववी माळ आहे ना, तर मग येथे माळ लावून घेतलेली आहे. तर आता येथे मी छान अशी पूजा पण करून घेतलेली होती आणि घरातले बाकीचे कामं राहिलेले होते ना, ते पण आवरून घेतले. आणि मग त्यानंतर मला भगर बनवायची होती. तर मग आता मी उठते बसेच उपवास पकडलेले आहे ना, तर त्यामुळे मग आता आठव्या माळीला आता येथे उपवास केलेला आहे. तर पहिल्या माळेला केला आणि आता येथे आठव्या माळीला उपवास करायचा असतो. तर मग आठव्या माळेलाच मी उपवास पकडलेला होता. तर आज नववी माळा असल्यामुळे मग आता माझा उपवासाचा दिवस दुसरा आहे. मग आता येथे मी भगर बनवत होते. तर भगर आधी ना भाजून घेतलेली होती छान आणि मग त्यानंतर शेंगदाणे, मिरच्या असं कूट करून घेतला आणि छान असं तेलामध्ये तो पण भाजून घेतला. तर मग त्यामध्ये थोडंसं पाणी पण टाकून घेतलेलं होतं मी आणि मग चवीनुसार मीठ पण टाकलेलं होतं. तर येथे बघू शकता तुम्ही, जी आधी सुरुवातीलाच भगर भाजून घेतलेली होती मी. तर मग आता येथे पाणी टाकून घेतल्यानंतर पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये भगर पण टाकून घ्यायची आहे. छान असे उकळी आलेली आहे, तुम्ही पण बघू शकता. येथे आता पाण्याला उकळी आल्यानंतर मग आता भगर टाकून घ्यायची आहे पाण्यामध्ये. तर मग छान असं उकळल्यानंतर भगर पण छान असं शिजली जाते. त्यामुळे मग आता भगर टाकल्यानंतर छान असे सर्व काही हलवून घ्यायचे, म्हणजे नाही तर खाली कढईला पण चिकटते ना, त्यामुळे मग आता छान असं सर्व हलवून घ्यायची आपल्याला भगर. आता येथे ना गॅस कमी करून ना आता भगर छान अशी आपल्याला मंद गॅसवरती शिजून घ्यायची आहे. तर आता कोथिंबीर पण मी आता येथे कट करून घेतली आहे.
तर मग आता छान अशी कोथिंबीर पण सर्व याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि गॅस कमी करून आपल्याला भगर शिजवून घ्यायची आहे. तर त्यावरती ना आपल्याला एक झाकण ठेवून घ्यायचं आणि मग त्यावर आपल्याला भगर छान अशी शिजवून घ्यायची आहे. नवरात्रीमध्ये ना सातव्या माळेला आहे ना आपण फुलोरा करत असतो ना, तर येथे फुलोरा बनवायचा आहे. तर सातव्या माळेला आहे ना आम्ही बाहेर गेलेलो होतो, त्यामुळे सातव्या माळेला काही बनवता आलेला नाही आणि आठव्या माळेला पण काही बनवती नाही ना, त्यामुळे आठव्या माळेला मी बनवलेलाच नव्हता. तर आज नववी माळा असल्यामुळे ना मग आज मला फुलोरा बनवायचा होता. तर येथे भगर पण बघू शकता, छान अशी भगर पण शिजलेली आहे, छान अशी मोकळी मोकळीच भगर झालेली आहे. तर येथे फुलारा बनवायचा आहे ना, तर येथे मी 2 वाट्या आहे ना गव्हाचं पीठच घेतलेलं आहे. तर येथे जे प्रमाण लागतं ते आपल्याला साहित्य जर लागतं ते सर्व काही प्रमाणातच काढून घेतलेलं आहे मी. येथे 1 वाटी दूध घेतलेलं आहे, 2 चमचे गावरान गाईचं तूप घेतलेलं आहे, गूळ घेतलेला आहे थोडा आणि रवा पण घेतलेला आहे आणि चिमूटभर अशी आपल्याला हळद पण लागत असते त्यासाठी, तर मग मी हळद पण घेतलेली आहे. तर आता येथे 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ना, त्यामध्ये आता जे जे साहित्य घेतले ते त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता येथे 2 चमचे मी तूप घेतलेलं होतं ना, गावठी तूप, तर त्यामध्ये आता सर्व टाकून घ्यायचं आहे. आता येथे हळद पण घेतलेली आहे, थोडी हळद टाकायची म्हणजे छान असा कलर येतो त्याला. तर मग आता येथे गूळ घेतलेला होता ना, फोडूनच घेतलेला होता, सर्व काही असं बारीक करून घ्यायचा गूळ, नाहीतर त्यामध्ये ना गाठी राहून जातात, ते भिजत नाही लवकर. तर मग येथे आता रवा पण घेतलेला होता, 2 चमचे रवा घेतलेला आहे मी. आता रवा पण त्यामध्ये टाकून घ्यायचा सर्व. तर येथे मी आता 1 वाटी दूध पण घेतलेलं होतं. तर मग आता 1 वाटी आपल्याला दूध पुरेसं नसतं, तर मग आता त्यानंतर मळताना ना थोडं पाणी टाकून थोडं मळायचं असतं. तर मग येथे छान असं मी घट्टसर असं मळून घेतलेलं आहे. तर आता येथे ना 15-20 मिनटं आता आपल्याला ते भिजत ठेवायचं आहे. त्यावरती मी मग येतात झाकण ठेवून घेतलेलं होतं. तर मग आता येथे भगर केलेली होती ना, तर मला फराळाचं पण करायचं होतं. तर मग आता येथे मी फराळाचं ताट पण करून घेतलेलं आहे. तर आता येथे शेंगदाण्याचे रोल पण घेतलेले आहे. तर 2 रोल घेतले आणि एक केळी पण घेतलेली आहे. तर मग आता येथे मला फराळाचं करायचं आहे, तर तुम्ही पण या फराळाचं करायला. तर चला मग त्यानंतर माझं फराळाचं झाल्यानंतर मग स्वरा पण येणार होती स्कूलमधून, तिला आज लवकरच शाळा सुटणार होती ना, त्यामुळे मग तिची वाट बघत होते मी. सकाळची कामं आवरता आवरता मला वेळ पण नाही भेटला, मला केस विंचरायचे होते तर वेळ पण नव्हता भेटला. तर मग त्यानंतर स्वरा पण आली होती, तर त्यांना दोघांना पण झोपून दिला आणि मग आता इथे छान असं पीठ पण भिजलेलं होतं. तर मला इथे आता कडाकण्या बनवायच्या आहे. तर छान असं कडाकण्या बनवून घ्यायच्या आहे. तर छोट्या छोट्या लाट्या बनवायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं छोटी लाटी घ्यायची आणि पापडासारखंच असं पूर्ण पातळ लाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर येथे एका पेपरावरती ना मी सर्व लाटून घेतलेलं आहे. लगेचच नाही तळायचं, तर लगेच तळल्यानंतर ते असं ओलसर पीठ असतं ना, त्यामुळे लगेच तेल ओढत असतं. तर मग थोडंसं सुकून घ्यायचं आणि मग त्यानंतर आपल्याला तेल टाकून छान असं तळून घ्यायचं आहे. लालसर लाल होईपर्यंत असं छान तळून घ्यायचं आहे. छान असं कडक कडक झाल्या पाहिजेत, नाहीतर मग ते ना नरम असल्यानंतर ते पूर्ण लूज पडून जात असतात. तर आपल्याला 3-4 दिवस असं घटावरती बांधायचं असतं ना, तर मग कडकच करून घ्यायचं. तर मग त्यानंतर माझ्या सर्व कडाकण्या झाल्यानंतर फुलोरा पण बनवून घेतलेला होता मी. तर मग आता येथे ना कन्यापूजन करायचं आहे. नववी माळा आहे ना, त्यामुळे कन्यापूजन करायचं होतं. तर मग येथे सर्व काही सामान घेऊन आलेलो होते, एका कन्येला पूजायचं आहे. तर मग आता शोधायची कुठं, तर मग घरातच सोरा आहे. तर मग तिलाच मग आता येथे सर्व काही आता कन्यापूजन करायचं आहे. तर मग येथे सर्व तिचं साहित्य घेऊन आलेले आहे. तर येथे छान असा टॉप आणला आहे, बेल्ट आणि रुमाल पण आणलेला आहे, बांगड्या आणि टिकल्याचं पॉकेट हे सर्व काही घेऊन आलेले आहे. तर मग आता येथे तिची पूजा करायची. तर आता इथे तिला बसवलेलं आहे मी. शंभू पण आता ते बघू राहिला काय करू राहिले असं. तर त्याचं पण मध्ये मध्ये चालले होतं, तो पण खेळत होता, बघत होता. तर मग आता येथे ना सर्वात प्रथम तिच्या पायावरती कुंकू लावून घेतलेलं होतं मी. तिची पूजा करायची आहे ना, तर मग आता येथे तिला कुंकू लावून घेतला आणि हळदी कुंकू तिच्या कपाळाला लावत होते. तर शंभू पण मध्ये मध्ये चाललं होतं, त्याला पण लावायचं होतं, तो पण करत होता. आणि आता ही चुनरी आणलेली आहे ना, मग त्या आता तिच्या कपाळाला बांधून द्यायची. तर मग आता येथे चुनरी बांधून देत आहे मी तिच्या कपाळाला. आणि तुम्ही बघू शकता शंभूला किती छान हसू येऊ राहिलं तिला ते असं चुनरी बांधल्यानंतर. आता येथे जे जे सामान आणलेलं आहे ना, मग आता ती तिच्या ओटीमध्ये देत आहे. तर मग छान असं सर्व तिला आवडलेलं होतं ते सामान पण. 9 कन्या नाही पूजता आल्या तर मग एक घरात कन्या असते ना, तर मग तिचं पण आपण कन्यापूजन केलं तरी होत असतं. तर मग त्यानंतर कन्यापूजन झाल्यानंतर गावात पण जायचं होतं मंदिरामध्ये ना. तर आता शेजारच्या ताईन त्या आहे ना, मग त्यांच्यासोबत आता आम्ही निघालेलो होतो पायी पायीच. तर जवळच आहे तरी अर्धा तास लागत असतो आम्हाला जायला. आता येथे वणी गावामध्ये पण छान छान अशा देव्या बसवलेल्या आहेत. तर आम्ही ते देव्या पण बघत चाललेलो होतो. तर असं पायी चालण्याचा आनंदच वेगळा असतो. तर गाडीवर काय पटकन निघून जात असतं, पण मग पायी पायी असं चालताना छान असं पायी चालण्याचा पण आनंद वेगळाच असतो. तर मग आता येथे ना थोडं अंतरावरती गेल्यानंतर येथे देवी पण बसवलेली होती. तर आम्ही आता सर्वांनी आता येथे देवीचं दर्शन घेतलं आणि पुढे पण निघालेलो होतो आम्ही. आता येथून आम्ही गल्लीतूनच निघालेलो होतो. तर मग मंदिराजवळ गेल्यानंतर भरपूर अशी यात्रा बसलेली होती. तर आम्ही आता यात्रा पण बघत चाललेलो होतो आणि मग आता आतमध्ये मंदिरामध्ये पण जायचं होतं.
तर आज नववी माळा असल्यामुळे
बाहेरच भरपूर अशी गर्दी होती, त्यामुळे मग आतमध्ये पण भरपूरच गर्दी असेल, त्यामुळे ना मग आता
आम्ही नव्या माळेला
नारळ घेतलेलं होतं होमामध्ये टाकण्यासाठी. तर मग आता येथे नारळ घेत होतो आम्ही.
होमामध्ये टाकण्यासाठी ना बिना पाण्याचंच नारळ घ्यायचं असतं, तर त्यामुळे आता इथे बिना पाण्याचेच नारळ सर्व काही आता बांधून ठेवलेले आहे. तर मग आता इथे भरपूर तुम्ही बघू शकता भरपूर अशी गर्दी होती. तर म्हणजे आठव्या माळीलाच भरपूर अशी गर्दी होती. तर म्हणजे दोन दोन लाईनी लागलेल्या होत्या. इतर वेळेस आम्हाला एकाच लाईनीनं जायला लागत असतं, पण आता इथे ना दोन लाईनी लागलेल्या होत्या. तर मग गर्दीच भरपूर असल्यामुळे दोन लाईनी करायला लागल्या होत्या. आता आम्ही पुढे पुढे चालत आल्यानंतर आता मंदिरामध्ये पण आलेलो होतो. तर चला पुढे तुम्ही पण आता देवीचं दर्शन घ्या. आता येथे आमचं सर्वांचं दर्शन झाल्यानंतर बाहेर आलेलो होतं. तर येथे भरपूर असा मोठा देवीच्या समोरच होम केलेला आहे. तर मग त्यामध्ये आता आठव्या माळीलाच होमामध्ये नारळ टाकलं जातं. मग नवव्या माळीला आहे ना 12 वाजता होम पेटवला जातो. तर दसऱ्याच्या वेळेस होम पेटवलेलाच असतो. तर आता येथे तुम्ही बघू शकता भरपूर अशी गर्दी आहे आणि येथेच माझी चुलती पण घटी बसलेली आहे. तर आता ज्यांची इच्छा असते ना तर ते येथे 9 दिवस घटी बसलेले असतात. तर मग आता येथे माझी चुलती पण घटी बसलेली होती. तर मग आम्ही तिला पण भेटण्यासाठी आलेलो होतो. तर येथे तुम्ही बघू शकता भरपूर अशी गर्दी होती. तर आम्ही येथे ना आता तिच्यासोबत गप्पा मारत बसलेलो होतो. तर मग त्यानंतर आता त्यांना भेटल्यानंतर आम्ही पण आता पुढच्या देवीच्या दर्शनासाठी निघालेलो होतो. तर येथे ही कडगल्लीमधली देवी आहे. तर तुम्हाला व्हिडिओ मागं दाखवलेलाच आहे. तर ह्या देवीचा पण व्हिडिओ बनवलेला होता. तर तुम्हाला सर्व काही दाखवलेलं आहे जवळूनच. तर येथे खूप छान अशी दांडियाची रांगोळी पण काढलेली आहे. तर तुम्ही पण बघू शकता. आता येथे आमचं दर्शन झाल्यानंतर आम्ही पण आता निघालेलो होतो. तर घरी शंभू स्वरा ठेवलेले होते, मिस्टर होते त्यांना सांभाळायला. तर मग आता येथे यात्रेमधून आहे ना हे हात आणलेला होता. तर शंभूनं बघितल्यानंतर त्याला खूपच आनंद झालेला होता. तर तो हातच बघत होता. मग त्यानंतर स्वराला कन्यापूजनला ज्यांनी ज्यांनी काय काय दिलेलं आहे ते मला दाखवत होती. आता येथे तिला आहे ना बांगड्या, क्लिपा हे सर्व काही भेटलेलं आहे तर कन्यापूजनला. तर मग ती मला आल्या आल्या दाखवत होती, आई मला हे भेटलं. तर चला आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला असेच नवनवीन व्हिडिओ बघा तुम्ही पण.